Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? मी R J Priya, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा जुलै. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. त्याग व परिश्रम केल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही, हे होतं आजचं विचारधन हे सत्र. यानंतर ऐकूया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, इतिहास हा आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचं. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा, आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवसरात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्रात. सर्वप्रथम dinvishesh या सत्रात जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी सतराशे एकोणनव्वद साली पॅरिसमधील नागरिकांनी फ्रेंच शासकांकडून होत असलेल्या अन्यायाविरुद्ध फ्रेंच राज्यसत्तेचे दडपशाहीचे प्रतीक असलेल्या बॅलेस्टाईलच्या तुरुंगावर हल्ला केला होता. या घटनेपासून फ्रेंच राज्यक्रांतीला सुरुवात झाली. फ्रेंच राज्यक्रांती अठराव्या शतकात घडून आली होती. सतराशे एकोणनव्वद ते सतराशे नव्याण्णव या कालखंडात घडून आलेली सामाजिक व राजकीय उलथापालथ म्हणजेच फ्रेंच राज्यक्रांती होय. जॉक जॅक्वेस रुसो यांना फ्रेंच राज्यक्रांतीचे जनक म्हणून संबोधले जाते. मित्रांनो, फ्रेंच राज्यक्रांतीविषयीची जर सविस्तर माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं विशेष सत्र ऐकावं लागणार आहे. त्यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. आजच्याच दिवशी अठराशे सदुसष्ट साली अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइट या स्फोटकाची यशस्वी चाचणी घेतली होती. मित्रांनो, डायनामाइट हे एक स्फोटक आहे. त्याच्या मदतीने स्फोट घडवून आणून त्याचा उपयोग खाणींमध्ये स्फोट घडवून आणण्यासाठी किंवा उत्खनन करण्यासाठी देखील केला जातो. त्यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे शहात्तर साली कॅनडा देशात मृत्यूदंडाच्या शिक्षेवर बंदी घालण्यात आली होती. सन एकोणीसशे एकोणऐंशी साली अमेरिकेने अणुचाचणी केली. आजच्याच दिवशी सन दोन हजार तीन साली जागतिक बुद्धिबळ महासंघाद्वारे भारतीय बुद्धिबळ खेळाडू संदीप चंदा यांना ग्रँडमास्टर पुरस्कार देण्यात आला. बुद्धिबळ स्पर्धेतील हा सगळ्यात सर्वोच्च असा ग्रँडमास्टर पुरस्कार आहे. आजच्याच दिवशी सन दोन हजार तेरा साली एकशे साठ वर्षांपासून सुरू असलेली डाकतार या विभागाची सेवा बंद करण्यात आली होती. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, पूर्वीच्या काळी कुठल्याही प्रकारचे मोबाईल फोन किंवा लँडलाईन फोन सुद्धा अवेलेबल नव्हते. मग त्यावेळेला जर एखादा महत्त्वाचा संदेश म्हणजेच मेसेज पोहोचवायचा असेल तर त्यावेळी तार पाठवली जाई. ही सेवा पोस्टाकडनं दिली जात होती. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना.
यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिवस आहेत. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे छप्पन्न साली प्रसिद्ध भारतीय समाजसुधारक, लोकमान्य टिळकांचे सहकारी व केसरी वृत्तपत्राचे संपादक तसंच डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे एक संस्थापक व फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य, समाजसुधारक, विचारवंत व शिक्षणतज्ज्ञ गोपाल गणेश आगरकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे बासष्ट साली ऑस्ट्रिया देशाचे प्रतिकात्मक चित्रकार आणि व्हिएन्ना सेन्सेशन या चळवळीतील एक प्रमुख सदस्य गुस्ताव क्लिम्ट यांचा जन्म झाला. अठराशे चौऱ्याऐंशी साली ख्यातनाम महाराष्ट्रीयन मराठी संशोधक यशवंत खुशाल देशपांडे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एक साली भारतीय स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी आणि पत्रकार रती राम देशबंधू गुप्ता यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे दोन साली उत्तर प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री चंद्र भानू गुप्ता यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे वीस साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी व महाराष्ट्र राज्याचे भूतपूर्व मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा जन्म झाला. मित्रांनो, आज आपण शंकरराव चव्हाण यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला विसरू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली मॉरिशस या देशाचे भूतपूर्व पंतप्रधान नवीन रामगुलाम यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सदुसष्ट साली श्रीलंका या देशाचे माजी क्रिकेटपटू आणि माजी कसोटी कर्णधार व राजकारणी हसन तिलकरत्ने यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचा जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत, ज्यांच्या विशेष कार्याने त्यांनी इतिहास घडवला आहे. अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचे आज स्मृती दिन आहेत. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चार साली दक्षिण आफ्रिकेतील राजकारणी व दक्षिण आफ्रिकन रिपब्लिकचे माजी अध्यक्ष पॉल क्रुगर यांचं निधन झालं. सन एकोणीसशे छत्तीस साली न्यूबेरी पदक विजेते अमेरिकेतील पहिले यशस्वी भारतीय अक्षरवीर धन गोपाल मुखर्जी यांचं निधन. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्रेसष्ट साली भारतीय हिंदू आध्यात्मिक शिक्षक आणि योग आणि वेदांत यांचे समर्थक शिवानंद सरस्वती यांचं निधन झालं. एकोणीसशे एकाहत्तर साली भारतातील अग्रगण्य अष्टपैलू खेळाडू ज्यांनी केवळ क्रिकेट आणि टेनिसमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं नाही तर field hockey, soccer, table tennis, बुद्धिबळ आणि पोलो खेळांमध्ये देखील पारंगत असणारे सय्यद मोहम्मद हाडी यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली सत्तरच्या दशकातील भारतीय चित्रपटसृष्टीतील अतुलनीय भारतीय संगीत दिग्दर्शक मदन मोहन कोहली यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन दोन हजार तीन साली भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री लीला चिटणीस यांचं निधन झालं. सन दोन हजार तीन साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे चौथे सरसंघचालक प्रो राजेंद्र सिंह उर्फ रुजू भैया यांचं निधन झालं. मित्रांनो, आज या सगळ्या व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं dinvishesh हे सत्र. मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, विशेष व्यक्तींचे जन्मदिवस आणि स्मृतिदिन याविषयीची सविस्तर माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.